नमस्कार, सपनाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झणझणीत असं सातारी पद्धतीचं तर्रीवालं चिकन कसं बनवायचं ते पाहतोय. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट बनवून तयार होते. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. तर हे सातारी पद्धतीचं तर्रीवालं चिकन बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्यांनी धुवून घ्यायचे. आता हे चिकन आपण हळद आणि मीठ लावून मुरवत ठेवणार आहोत. तर एक ते दीड चमचा यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे आपण व्यवस्थित या चिकनला लावून घ्यायचं आहे. तर हातानेच आपण याला व्यवस्थित रब करून याला मिक्स करून घेऊयात. तर कोणतंही चिकन करण्याआधी जर आपण त्याला हळद मीठ लावून ठेवलं तर त्यातलं मीठ आतपर्यंत मुरतं आणि चिकन अगदी चवदार बनतं. तर बघा, मी व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता यावर झाकण ठेवून हे आपल्याला अर्धा तास असंच ठेवून द्यायचंय. तर इथे अर्धा तास झालेला आहे. चिकन आपलं मीठ आणि हळदमध्ये छान मुरलं गेलेलं आहे. आता हे आपण शिजवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत आणि कांदा आपल्याला छान तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर सतत हलवत याला छान तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊया. तर इथे तीन ते चार मिनिटात कांदा आपला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन घालायचं आहे आणि याला व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचंय. तर मध्यम आचेवरती हे चिकन आपल्याला पाच मिनिट असंच परतत राहायचं आहे. तर सतत हलवत याला व्यवस्थित परतून घेऊयात. तर इथे बघा, मी पाच ते सहा मिनिट चिकन व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण यावरती एक खोलगट ताट ठेवायचं आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. अशाच पद्धतीनं हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. डायरेक्ट चिकनमध्ये पाणी आपल्याला ओतायचं नाहीये. जेव्हा हे पाणी गरम होईल तेव्हा यामधलं पाणी आपल्याला चिकनमध्ये ओतून घ्यायचं आहे. तर बघा, तीन ते चार मिनिटातच ताटामधलं पाणी गरम झालेलं आहे आणि चिकनलाही स्वतःचं असं पाणी सुटलेलं आहे. एकदा हे चिकन आधी आपण व्यवस्थित हलवून घेऊयात आणि हलवून घेतल्यानंतर ताटामधलं गरम पाणी आपल्याला या चिकनमध्ये ओतून घ्यायचं आहे. पाणी ओतल्यानंतर पुन्हा एकदा याला मिसळून घ्यायचंय आणि आता पुन्हा तेच ताट आपण या पातेल्यावरती ठेवून देणार आहोत आणि पुन्हा त्या ताटामध्ये आपल्याला पाणी ओतायचंय. अशाच पद्धतीनं हे चिकन आपल्याला शिजवून घ्यायचंय. तुम्ही हवं तर हे चिकन कुकरमध्ये देखील शिजवून घेऊ शकता. आता मी ताटामध्ये पुन्हा एक ते दीड ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता हे चिकन शिजतंय तोपर्यंत आपण मसाल्यासाठी लागणारं साहित्य बघूया.
तर इथे मी जवळपास बारा ते पंधरा लसूण पाकळ्या, दीड इंच आलं आणि मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ कापून घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी सुकं खोबरं त्याचेही मी पातळ अशा स्लाइस केलेल्या आहेत. तर इथे मी एक आता कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये मी छोटा चमचा तेल घेतलेलं आहे आणि या तेलावरती हा कांदा आपल्याला तांबूस होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर जवळपास चार ते पाच मिनिटात कांदा आपला इथे व्यवस्थित भाजून झालेला आहे. तर हा कांदा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये खोबरं देखील आपल्याला छान तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. खोबरं पटकन भाजलं जातं. तर बघा इथे खोबरं देखील आपलं भाजून झालेलं आहे, तेही आपण काढून घेऊयात. इकडे बघा चिकनवर आपलं ताटातलं पाणी देखील गरम झालेलं आहे. तर हे गरम पाणी आपण चिकनमध्ये ओतून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळेस ताटामधलं पाणी ओतल्यानंतर चिकन आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये पाणी किती ओतायचं ते आपल्यावर डिपेंड आहे. तुम्हाला रस्सा किती बनवायचा आहे त्या अंदाजाने तुम्ही चिकनमध्ये पाणी ओतू शकता. तर मला इथे रस्सा थोडा कमी वाटतोय, त्यामुळे मी अजून एकदा यावरती ताट ठेवून त्यामध्ये मी पाणी ओतणार आहे. तर पुन्हा मी एक ते दीड ग्लास पाणी या ताटामध्ये ओतून घेतेय. इथे बघा कांदा आणि खोबरं आपलं व्यवस्थित थंड झालेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये घेऊन वाटून घ्यायचं आहे. पाणी घालून याची स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर यामध्ये पाणी घालून मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर इकडे बघा पाच ते सात मिनिटांनी चिकन मी उघडून बघतीये. तर एकदा आपण चेक करूया, चिकन आपलं व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. तर हे चिकन शिजायला जवळपास सतरा ते अठरा मिनिटे लागली. तुम्ही बघू शकता चिकन व्यवस्थित शिजलेलं आहे. आता गॅसची फ्लेम आपण बंद करायची आहे. आता मी इथे दुसरं पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. आता इथे बघा मी जवळपास दोन ते अडीच चमचे सातारी पद्धतीचा काळा मसाला घेतलेला आहे. हा मी घरीच तयार केलेला आहे. तुम्हाला जर याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. तर हा मसाला आधी आपल्याला तेलामध्ये घालायचा आहे. तर बघा तेल मी आधी जास्त गरम केलेलं नाही आहे, अगदी आधी कोमट करून घेतलेलं आहे. आणि हा मसाला या तेलामध्ये काही सेकंदभरच परतून घ्यायचा आहे आणि लगेच तयार केलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे, नाहीतर मसाला जळण्याची शक्यता असते. मसाला तेलामध्ये घालून परतल्यामुळे या रश्श्याला अगदी मस्त तर्री येते, त्यामुळेच याला तर्रीवालं चिकन म्हटलेलं आहे. आता हे वाटण आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आहे. तर बघा तीन ते चार मिनिटातच इथे तुम्ही बघू शकता मसाल्याला मस्त कलरही आलेला आहे आणि छान तेलही सुटलेलं आहे. तर आता यामध्ये जे आपण चिकन शिजवून ठेवलेलं आहे त्यातलं थोडंसं पिवळं सूप आपण यामध्ये घालायचं आहे. तर जवळपास अर्धी वाटी सूप मी यामध्ये घातलेलं आहे. एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि आता आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि तीन ते चार मिनिट याला छान शिजू द्यायचं आहे. तर जवळपास तीन चार मिनिटांनी यावरचं झाकण आपण काढून बघूयात. तर तुम्ही इथे बघू शकता मसाल्याला मस्त तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपण शिजवून घेतलेलं Chicken घालायचं आहे. तर इथे आत्ताच बघा हा रस्सा किती मस्त दिसतोय, अगदी मस्त कलरही आला आलेला आहे. या चिकनचे पीस देखील सगळे आपण यामध्ये घालून घेऊया. एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर यामध्ये रस्सा वाढवायचा असेल तर थोडंसं गरम पाणी करून यामध्ये घाला, थंड पाण्याचा वापर इथे करायचा नाहीये. तर इथे मी अगदी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्हाला या रश्श्याची कन्सिस्टन्सी दाखवते. तर बघा रस्सा अगदी छान मिळून आलेला आहे. तर आता यामध्ये आपण थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि अगदी अर्धा चमचा यामध्ये मी गरम मसाला घालतीये. तर हा मसाला घालून पुन्हा याला छान असं मिक्स करून घेऊयात. आता या रश्श्याला आपल्याला उकळी यायची वाट बघायची आहे. तर मी गॅसची फ्लेम मोठीच ठेवून रश्श्याला उकळी आणूयात. तर दोन ते तीन मिनिटातच रश्श्याला इथे उकळी आलेली आहे. आता मंद गॅसवरती ही chicken curry आपल्याला पाच ते सात मिनिट असंच उकळवत ठेवायचं आहे. तर बघा इथे परफेक्ट अशी ही chicken curry तयार झालेली आहे. तर एक पाच ते सात मिनिट पुन्हा याला आपण उकळवून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता की यामध्ये आपण अजिबात कोणत्याही एक्स्ट्रा मसाल्याचा वापर केलेला नाहीये. फक्त थोडासा गरम मसाला आणि सातारी पद्धतीनं बनवलेला काळा मसाला यामध्ये घातलेला आहे. तरी देखील हे Chicken अगदी चवीला अप्रतिम बनतं. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त हे chicken curry आपली तयार झालेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकून याला गार्निश करूया आणि गरमागरमच याला आपल्याला सर्व करायचं आहे. तर अशा पद्धतीनं भन्नाट चवीची ही chicken curry तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं घंटीचं बटन प्रेस करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.